बातमी आहे नाशिकमधून. मतदान पेट्या चांदवड, देवळा, दिंडोरी येथे पोहोचवण्यासाठी कर्मचारी सकाळपासूनच चांदवड तहसील येथे उपस्थित होते. त्यानंतर त्यांना आपापल्या गावामध्ये मतदान पेट्या देण्यात आल्या. जवळपास 40 बसेस आणि खासगी 30 वाहनांची सोय करण्यात आली आहे. 1500 पोलीस तैनात करण्यात आले आहेत. चांदवडचे प्रांत अधिकारी यांनी ही माहिती दिली आहे.
अधिकारी कर्मचारी तसेच पोलीस कर्मचारी अधिकारी या सर्व निवडणुकीसाठी झटत आहेत. आज उद्या दिनांक 20 मे 2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वेळेत मतदान होणार आहे. आज रात्री तसेच पूर्ण दिवसभर पोलीस तसेच इतर सर्व फिरते पथकाद्वारे या निवडणुकीत कोणताही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घेतली जाणार आहे. सर्व मतदान कर्मचारी अधिकारी यांना पोहोचवण्यासाठी 42 बसेस तसेच 35 जीप यांची अधिग्रहण करून ते सज्ज आहेत.
तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे मनमाडचे प्रतिनिधी संतोष खटाळ यांनी, पाहूयात.
पाचव्या टप्प्यातील मतदानाला आता सकाळपासून सुरुवात होणार आहे. त्यासाठी आज चांदवड तहसील येथे प्रशासकीय कार्यालयात आता मतदान पेट्या वाटप झाले आहे. आपण मागे बघू शकता 40 बसेसमधून या मतदान पेट्या इथून ज्या ज्या बूथवर मतदान सुरू होणार आहे त्या ठिकाणी हे मतदान पेट्या पोहोचवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालं आहे. आणि सकाळपासूनच ही शिक्षक कर्मचारी मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहून त्यांना मार्गदर्शन करण्यात येऊन उद्या सकाळची तयारी कशी करायची, आपल्या बूथ सोडायचे नाही अशी इथं त्यांना ताकीद देण्यात आली आणि जवळजवळ 1000 ते 1500 पोलिसांचाही बंदोबस्त इथे लावण्यात आला आहे. त्यानंतर सकाळी 30 गाड्या दुसऱ्या प्रायव्हेट गाड्या बी करण्यात आलेल्या असून अशी माहिती चांदवडचे कैलास कडक प्रांताधिकारी यांनी दिली आहे. जय महाराष्ट्रसाठी संतोष खताळ, मनमाड.